हॅलो गाईज, कशा आहात सर्वजण? मजेत ना? तर मी आज खूप दिवसानंतर ब्लॉग बनवत आहे आणि आज आहे परीचा बर्थडे, पहिला बर्थडे आहे, त्यानिमित्ताने मी ब्लॉग बनवत आहे. तर नक्की कंटिन्यू करा गाईज आणि ब्लॉग बघा.
तुम्हाला
हा, उठावं लागते.
वाकून घ्यायची त्यांना.
कुणासारखं आहे? आ? साडी हिना हिना सूर्यकायच्या लागतं.
नाव घ्यायचं ना?
पुन्हा शेवटी नाव घ्या.
दोघी वरच्या बघा, वर. हा बस, एक एक मिनिट इकडे बघा, एक मिनिट इकडे बघा, एक मिनिट. दोघी इकडे पहा, एक मिनिट.
आता खालून येताना पण मग दुसरं सरस्वती घ्या.
साडी.
हो का मम्मा?
सरस्वती देते म्हणा.
खाली.
सरस्वती इथून का?
हा.
सरस्वती घ्या म्हणायचं. सरस्वती घ्या.
पार्वती म्हणा तुम्ही. पार्वती द्या म्हणा तुम्ही.
पार्वती घ्या म्हणायचं. आता काय म्हणू?
हा, एक मिनिट, दोघी हात लावून इकडे बघा समोर. एक फोटो घेतो फक्त.
साडीचं बघा तुम्ही.
हा, एक मिनिट समोर. हा, एक मिनिट, दोघी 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 इकडे पहा.
इकडे बघा.
एक सेकंद, एक सेकंद, दोघी हात लावून. हा, बस.
रुक्मिणी घ्या. आता काय म्हणू?
नाव सांगा पटपट काय तर.
देवाचे नाव सांगा की. गोदावरी.
हा, असं देवीचे गंगेचे सगळ्याचे नाव घ्या पाच वेळेस.
हा, गोदावरी घ्या. दुर्गा द्या म्हणा.
हा, दुर्गा गायत्री.
हम्म.
तिसरी वेळ आहे वाटतं. झाली का पाच?
ते मध्येच यायला. झाले की पाच दिवस झाले की नाव झाले, पाच झाले. आता
आ, मारा त्यांच्या पाठीत नाव कोण घेईल त्यांना. मारा जरा.
अरे
नाव काय?
देवांशी. देवांशी नाव. देवांशी परी. रुद्रांशी. तुमच्या हाणावं लागते तिकडून. झालं का?
हा.
काढायचं का बाहेरीला?
गाणं नाही म्हणत का?
व्हिडिओज घे, व्हिडिओज घे, इकडून घे.
घागर जड आहे का म्हणल्या त्यांनी, नाही हलकी आहे म्हणतात.
नवऱ्याची घागर हलकी
एक सेकंद, वर बघा इकडे समोर.
जड आहे का?
हलकी का जड म्हणायचं? नवऱ्याची घागर जड आहे का?
हलकी म्हणायचं.
हलकी आहे का जड आहे?
हा, खाली घ्या आणि पुन्हा आणि डबल पाच वेळेस करायचं.
पाच वेळेस करा.
आता सासूची.
हा, एक सेकंद, समोर पहा इकडे इकडे. असं डोक्यावर ठेवून डोकं.
वरी ठेव, वरी ठेवा ना समोर.
हा, इकडे बघा समोर. थोडं वरती पाहता तुम्ही पण.
ताई वरती पहा थोडं.
बस.
सगळं सासूची.
नवऱ्याची अं, घा- सासूची घागर जड आहे का?
एक एक सगळं ठीक आहे.
हा, झाला.
सासूची घागर जड आहे का? हलकी.
बघा इकडं
हा, अजून काय म्हणू?
नंदाची नंदाची म्हण.
जाऊ दे मला.
नंदाची का आता? नंदाची घागर जड आहे का? हलकी. आता कोणाची?
दिराची जावाची.
दिराची म्हणा. पाच पाच जणांची म्हणा. जावाची घागर जड आहे का? हलकी.
हा.
दिराची घागर जड आहे का? हलकी. हलकी. बस झालं? झाली का?
एक मिनिट.
झाले ना?
सगळ्यात हात लावा समोर.
ए सुरेखा, सुरेखा, कॅन्डल होती कुठे?
हा, चांगलं. बुवाचे पुढे नाही
लावू का?
फर्स्ट बर्थडेची होती की कॅन्डल?
बरं नाही, बरं नाही, बरं नाही. धर, धर, चाकू धर, चाकू.
असेल पण तिथे क्लास होते वाटतं. समाज मंदिर मध्ये क्लास चालायचा.
हार घातली की मग विषय संपला.
अगोदर असंच फोटो काढू द्या ना मग.
हा, एक सेकंद समोर बघा. एक मिनिट समोर दादा, पाठीमागे थोडं. दादा, पाठीमागे दादा.
काय झालं, काय झालं बाळाला, काय झालं?
ए दादा, व्हिडिओग्राफर, ओ व्हिडिओग्राफर, थोडं बॅक साईड.
इकडे इकडे. ए सुरेखा, सुरेखा, कॅन्डल
बुवा, ते पुढे घेऊन ये.
फर्स्ट बर्थडेची होती की कॅन्डल?
चला, ओके.
एक नंबर.
पहिलं कॅमेऱ्यात पाहायचं पहिलं, पुन्हा नंतर मोबाईल मध्ये.
बाकी काय नाही तर नाही.
तुझा आवाज.
आमच्या भैयाला बी घ्या अगोदर, तुमचंच काढायचंय का?
हा, एक सेकंड समोर. म्हणजे पाहते.
तर गाईज बघू शकताय अशा पद्धतीनं परीचा बर्थडे सेलिब्रेशन आणि आज नाव ठेवायचं पण होतं, ते सगळं आम्ही केलंय आणि मस्तपैकी आता जेवण चालू आहे. तर या तुम्ही पण जेवण करायला. आणि आजचा ब्लॉग परीच्या बर्थडेचा कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा गाईज. आणि चला बाय बाय.